तर नमस्कार बरं का सगळ्यांना.
नमस्कार नमस्कार.
हां, तर कुठे आला मॅडम तुम्ही आता?
मोहोळा.
तर आम्ही आलोय आता भैयाच्या पाक घराच्या जवळ आलोय. काही तर घर आहे त्याचं. आणि आम्ही भैयाला सांगितलंच नव्हतं की त्याला <laughs> सरप्राईज द्यायचंय.
सरप्राईज.
म्हटलं चला जावं आणि येताना मस्त केक, त्याच्यासाठी गिफ्ट वगैरे काय काय आणलंय. लय काय नाही आणलं, पण थोडं थोडंफार आहे आपलं, गरिबीतनं गरिबीतनं आहे का नाही कसं तरी.
गिफ्ट बॅग आहे माझ्या.
<laughs> तर चला जाऊया आपण आता तिथे. आता ही काय करते ती, मला वाटते बहुतेक झोपले असणार आहे शंभर टक्के, आहे का नाही?
सगळे
योगिता फक्त जागे असणार आहे, भैया ती झोपले असतील. तर चला, आणि आता बड्डे आपला साधा सिंपल एकदम कसा सेलिब्रेट होतोय आपण बघूया.
ते सांगताय कॅमेरा
आणि आमचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
कंटिन्यू.
हां चला.
या.
Happy birthday to you.
To you.
धन्यवाद धन्यवाद. पण आम्ही झोपलो ना, पण आम्ही जागा जाऊ. हम जागो हाय, आम्ही मोबाईल बघता हाय.
Happy birthday भैया.
हा,
मला सरप्राईज द्यावं गपचूप गपचूप ह्याला.
पण आम्ही जागा हाय म्हणा, आम्ही झोपला नाही.
कशी झोपले ती काय खुसमडून खुसमडून सगळे. ए, उठाला का ना?
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तर चला, झोपत नाही तिथे, फक्त झोप तिचं नाटक करते ती डोळं झाकून, आहे का नाही?
आम्ही झोपत नाही. मी झोपलो होतो का? मी जागा होतो ना, मोबाईल बघत होतो ना, झोप नव्हती होती.
जागाच होतं जागाच होतं. चला आपण एक केक ठेवूया आतमध्ये.
बरोबर आहे.
तर चला बघा, छान मस्त असं डेकोरेशन केलंय बघा त्यांना.
ए करत की अजून
थोडंसं म्हणजे आणखीन करायचंच आहे, पण एवढं झालंय तेवढं सांगते.
बर्थडे राहिले.
कसं वाटतंय?
एक नंबर नाच करा.
लेवल सकट चालू आहे काय तुझं लेवल?
हा, लेवल वाटले, ह्यात लेवल वाटले,
हा
होय काय?
ती लेवल मग कळते ना मला सगळे.
असं आहे व्हय.
हॅपी बर्थडे लेवल लावून फायदा नाही, त्याच्यामुळे म्हणलं आपण
हा मग काय तर.
बरोबर
तर बघा बघा एकदम असं योगा योगा आलाय, वर पप्पाचा फोटो आहे आणि इथं खाली आमचा गणपा मास्तर बसणार आहे बघा खुर्चीवर मस्त असा
कुठं आहे तू दोरी बघ तिकडे तिला
ए घे चिकट टेप, घे चिकट
पण आहे काय चल
छान. ए जरा तर
टेप पटकन.
पाचशे पाचशे
चला तुम्हाला दाखवायसाठी आलते किचन मधनं बाहेर.
फास्ट घे, छोटी छोटी चिकट टेप कर.
चला आज आणखी किचन मध्ये जाते आणि पूर्ण सगळं
कात्री घे की
दोरी सोडून तिकडे बस
झालं ओके मध्ये की मग तुम्हाला दाखवते. आले आता बर्थडे गिफ्ट द्यायला लागले ती वाटतं, तर बघूया काय बर्थडे गिफ्ट आहे.
बाई
मम्मी लागलं.
आता बड्डेचं गिफ्ट बरं का आणलंय.
हम्म.
आता त्याला आवडतंय का नाही माहित नाही, पण पहिल्यांदाच म्हणजे गेल्या वेळेस वास्तुशांतीला घेतलं होतं बरं का,
पहिल्यांदाच होय. ते भाऊ भाऊच्या म्हणजे भाऊच्या ओळखीनं घेतलं होतं असं, म्हणजे तुम्ही स्वतः
चॉईस ना. हा म्हणजे चॉईस ना
उनके पकड,
म्हणल्यावर पहिल्यांदा.
मी पहिल्यांदा घेतले.
उनके पकड.
म्हणजे त्यांनी पॅन्ट घेतली, मी शर्ट घेतलाय.
<laughs>
भाऊची पॅन्ट आहे आणि माझा शर्ट आहे.
आताच का दाखवलं का?
मग आता त्याला बड्डे झालं,
घालाय नको.
घालायला नको का?
हा मग घालून केक वगैरे कापायचा आहे का नाही?
हम्म.
गणपा मास्तर
इधर आ, इधर आ.
बाथरूम लागलं ना, वन टो करते ती मला. बड्डे गिफ्ट आलं, बड्डे गिफ्ट आलं, बड्डे गिफ्ट आलं.
ये तेरा birthday gift, Paithani sari.
Happy birthday.
Paithani sari दिसली बाय. बघ खुलतो हा.
होक होक होक, हळू हळू.
चांगलं असलं तरच घालणार.
ए,
सुई कुठे गेली?
ए ना बाबा,
तेवढ्यासाठी आधी केले.
बरं आता कमरेतनं खाली गेले मग कसं घालायचं?
मग पॅन्ट आहे दुसरी घाला नसली चांगली
कमरात कमरातनं खाली जात नाही, कमरातनं खाली जात नाही.
बघू.
हा
दो की आम्हाला पण.
हो, वा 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 वा, थोडा फिकट कलर आहे बरं का.
ते म्हणले तुझं मेहुणे म्हणले की तुझ्या गोऱ्या अंगाला चांगलं दिसल, गोऱ्या अंगाला चांगला दिसल.
होय. काय आहे मेवणी? जंगली अंगाचा मेवना आहे का?
शर्ट माझ्याकडं नाही, पॅन्ट त्यांच्याकडं नाही.
उघड की,
होय.
हा
उघडून बघा पूर्ण.
अरे वास्तवी.
हा
अरे म्हणा, गोऱ्या अंगाला कधी बी डार्क असेल चांगला दिसतो.
नाही, फिकट चांगला दिसतो म्हणले.
म्हणजे आम्ही भाळून येऊन आलोय
असा लावून बघ बरं, असं हे करून
तुला.
तुला.
नाही, शर्ट बसते, शर्टाची काय अडचण नाही.
तुला र एक एक काम कर,
बसते कपडे, बसते कपड्याची काय नाही अडचण.
एक काम कर, जा आणि पूर्ण तयार होऊन ये.
मला
शर्ट
बरोबर, चालेल.
वाटलं, मला काय वाटलं, जा बदलून घेऊन ये,
पॅन्ट घातल्यानंतर ना.
हां,
मला असंच
नाही नाही,
पॅन्ट कशी डार्क आहे बघ एकदम.
वाटलं ग.
तर आता घालतोय हा, घातल्यानंतर ना तुम्हाला दाखवते एकदम परफेक्ट.
दाखवता कसा लुक दिसतोय.
हा कसा बसलाय ते शर्ट पॅन्ट आहे का नाही. चला
पहिल्यांदाच घेतलाय बाबा हे.
तर आता बघा आम्ही रेडी
चला, सगळे आलेले आहेत सरळ मार्गी.
इकडं दा.
झालेलो आहे.
माझ्याकडे आत्या पूर्ण मी.
पूर्ण बघा, पूर्ण बघा. बघितली का?
पर्स कुठून आणली?
कुठं आणली?
शंभूदादाने दिले.
होय,
पाच करतो जरा.
आम्हाला बांधायला आलता तेव्हा गिफ्ट दिलंय मला.
पण आमचं पण माझं खुशात चांगलं दिसतंय हा का ना खुशा?
आम्हाला चॉकलेट. माझं तोंड आधी.
हा तर चला झालं आता तयार, ताट बीट सगळं ओके मध्ये.
अरे सर, सरळ झालं, सरळ झालं का बघा,
आणि बघा इकडं शर्ट बसला
सरळ झालं बघा, सरळ झालं बघा आधी.
सरळ सरळच आहे.
माझ्या मानले पलंगवाले.
वाकडं तिकडे झालेलं आहे.
तसं पण मला इंग्लिश येत नाही, वाकडा तिकडं हो कसं हो आहे का नाही. तर बघा शर्ट बसला,
हा, एकदम ओके मध्ये बसला शर्ट.
H A double P Y B L I
मग नाथ खुळा, एकदम भारी झकास. हं.
आवडला का
D
एक नंबर. पॅन्ट फक्त नाही बसली.
Y Y
pant? जरा थोडे आता पॅन्टच त्याचा जरा थोडासा प्रॉब्लेम आहे पॅन्टीत, काय करायचं आपण आहे का नाही.
लेवल बघू दे मला. हा, झालं तर हॅलो.
तर चला आता मी ताट घेऊन येते. ताट झालंय आपलं रेडी.
थांबा सर, सर
तुझं काय आहे?
ही शिवानीला घालते
लागला
तिथं झालंच नाही का आणखी?
मी कशी दिसते? मी कशी दिसते?
ह्या साडीचं नाव सांगा काय आहे ते.
नारायणपेठ.
दादा
तर छान दिसते साडी ही. मी घातले, टोचायच लागले जरा.
तुमची पण छान दिसते.
बा
गळ्यातलं घाला, गळ्यातलं घाला. चला आय ग, आई कुठे गेली ग?
बरोबर पूर्ण चांगलं गेलं.
तर चला तिकडं ताट घेतलंय बरं का. आता ताट घेऊन जाऊ आपण आता तिकडं किचन मधनं हॉलमध्ये.
बाबा मोबाईल.
हम्म, केलं.
चला, दोन दोन केक आलेले आहेत मस्त एकदम जकास मध्ये. लाइटिंग वगैरे एकदम छान केलेले आहे. दोन केक.
दोन ते
हा, लाईट सोडा, लाईट सोडा. ही बहिणीला केक आलाय.
तू लाईट सोड ग.
मी लाईट सोडले बाई.
हा, कोयत्यान काप म्हणजे लगेच कापते मी.
एक रे.
आणि बायकोला केक आला, बहिणीचा आणि बायकोला होय.
ह्याच्यावर काय लिहिलंय बघ.
आहो.
ह्याच्यावर ह्याच्यावर.
त्याच्यावर मामा लिहिले.
हा, त्याच्यावर मामा लिहिलंय. वाव.
अहो मामा.
जर फोटो काढ म्हणताय काढा.
अहो मामा,
दे योगिता, तू बी एक एक सिंगल सिंगल काढ आपण.
मामा हो.
कचरा लगेच बाहेर टाकते.
ईशा चल साईडला चल.
होय, पंखा लागेल का?
पंखा का
शिवानी सर, दोन मिनिटं.
सर शिवाने जवळ ये.
थोडस दोन मिनिटं.
परत पप्पा कसे सर माझं.
लगेच चालूच केलं बघ फोटो काढायचं आहे का? कसं आहे, कसं आहे?
केलं का? चेष्टा करते ते, चेष्टा करते ती गजबाजी होय.
काय लिहिलंय लिहून लिहून काय लिहिलंय बघा की. कुठं गेला? बायकोचा बैल लिहिलाय, बायकोचा बैल.
बघ की कसं.
का ग? आ माझा भाऊ काय तुझा आता म्हणले असती चांगलं, तुला बर्थडे झाल्यावर बघते, आता नाही बघत तुला काय.
चांगलं बघ, चांगलं बघ त्याला.
चला, उदबत्त्या लावून घेऊ. करा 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 करा.
तर चला आता आपण काय नाही मस्त अगोदर पोळून घेऊया, त्याच्यानंतर ना केक कापूया.
तिकडे तीनला.
ओके खुशा, तू खाय लागलायस काय वय रे?
ओके. Done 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 done.
तसं नाही, एक एक गडप केलं सगळं.
एक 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 कॅडबरी.
चला बाबा.
सगळी मध्ये थांबते ते काम येत नाही.
ही ही
चला इकडे फोटोशूट चालू आहे.
या करा व्हिडिओ चालू.
स्टार्टिंगला मी घेते. सिरियस नका हो.
हॅपी
सिरियस काय, सगळे सगळं मागं थांबल्यावर कसं सिरियस व्हायचं ना काय व्हायचं?
ए या की सगळे रा इकडं
Happy birthday to
बघ की
थांब की, हो तिकडं चालू कर.
you.
सगळी तिकडेच बसते त्या.
या की. या या.
याच आहे.
त्याला आवडत नाही.
ए फुट काढ रे इकडं, होऊन काढ जरा.
काढू काय? हां.
फोटो काढता छान.
ए
ए खोकला बाहेर. ओके.
साना या, तू या.
ए धर ग.
फोटो काढायला, फोटो काढायला.
हां.
तू तिथंच का रे बाबा? हो ना इकडे असा.
इकडे थांबूया, खुर्ची बशी आपण.
ते मध्ये हां, एका कोपऱ्याला बाजूला.
हा तसं जातो तिकडं.
हां.
ह्याला माची सांगू काय?
आणलं आणलं.
आणलंय.
आणलंय का?
हां, चालेल.
मी मी आणणार होतो.
बर्थडे आहे भावाचा.
डीजे जोरात लावायचा.
पण डीजेच नाही ना, काय करायचं?
आहे की इथं?
नको.
अय खोकला.
पकडा पकडा. हा ओके. हम्म, घेऊ थांबा आता फोटो.
साखर गेली, साखर गेली गाडीमध्ये.
हां बाय दादा.
हा, फोटो काढा बाई.
इकडे आम्ही काय आता मावशी कुठं खाली बसली?
बघा की.
मला वाटलं हे दोघींचा काढायचं असेल.
दोघींचा.
दोघींचा.
दोघांचा.
धरा.
अजय.
हा, इधर.
हम्म, आणि चार साखर तिकडं लावून लावून मळवट भरा माझा.
पण तिघी जण राहिले.
त्या बाय माणसं
साखर चारावी निसती.
हम्म दाढी जाते साखर.
जाडी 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 साखर खायला लागली.
दाढी पैसे आणली पण ती दाढी
थांबा एका साईडला चला.
अरे ते कुठं आहे पण ते कुठं
अगं ओळखीत.
हां हां चालवा
पण ते कुठं आहे
हा
बाहेर.
त्यांच्याकडे नाही की अशी पण ते
हा
अजय का खुशा कुठं आडवा झाला? खुशा दिसना एकाच फोटो.
राहू द्या ना, काय दिसत नाही.
हां हां बाहेर. ओके.
हा.
आता मी
हां कोणा चिवडा.
तू घेतो.
मी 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 मी
तू घेतली का आरती?
कोण सुद्धा नाही, एक पाठीशी एक जण करा.
नुसते असं ओवळ आता.
हा निके जरा असा डोळी करा फॉर्मॅलिटी. हा होय की.
हा, काढ चल.
बरं चला.
थांबा रे.
बरं. एका साईडला इकडून जावा, इकडून करा. एक इकडे इकडे करा लाय.
काय पिक्चर काढल्यावर दोन दहा पंधरा वर्ष लागायचे.
हां ओके.
मी मी मी
चला कोण राहिले आवरा.
हा, शिवानी खुशी राहिली, शिवानी राहिली. असं नुसतं धरा.
शिवानी, तू पण धर
दोघी नाही दोघी नाही.
जरा दोघींनी हात लावा.
फोटो काढ त्यांचा नुसता फोटो.
हा धरा. हा धरा. ए सरक ग.
बरं.
हा
ओके.
ओके.
काय चौकात कसं असतं माहिती आहे ना, काय ओळते चौकात निक्का उडला की कापला की संपला झाला बड्डे.
संपला विषय जागेवर.
असते का पंती बिंती तसले काय?
तसं नाही तसं नाही काय तसं नाही.
तसला विषय नसते.
इकडे बघा, तोंडाला कुकू लावा.
ते थांबा.
उडला एक माझ्याकडे देईन, एक माझ्या हातात उडवणार आहे.
हॅलो.
तू
ती
ते थांबा
व्हिडिओ काढते.
एक ती एक ती जी कॅमेरा पण पैसे नसते.
अय, अय.
थांबा थांबा एक मिनिट.
ए थांबा की अरे.
एक सेकंड कोण राहिलं?
अगरबत्ती
केक बाजूला काढा.
अगं
अगोदर ही तरी लावू दे की.
तुम्ही तोंड फुललेलं.
एखादा उभा घेताय मामा? होय एखादा उभा घेताय व्हिडिओ.
ओके.
हां थांबा हे करा अगोदर. एक एक करा, एक एक करा, हे करा आणि एक एक करा.
हा तू सर की जरा बाजूला.
आहे किती दिसतंय त्यात ना.
ए थांब की जरा, दम काढ की.
Happy birthday.
Happy birthday to you.
उसका बाप
Happy birthday to you.
पैसे तर घेऊन घेतो.
Happy birthday dear mama. Happy birthday to you.
Fridge मध्ये ठेवलं काय की त्याला?
नाही नाही.
नाही नाही.
मग एक पण
कंपनी
Happy birthday to you.
हो काही झालं.
Happy birthday to you.
company पैसे घेऊन घ्यायचे असले
Happy birthday dear भैया.
नवरा उभा.
Happy birthday to you. Candle लाव.
लावा कॅन्डल.
दिसू दे जरा ती.
ते बघा ते मला.
चालू व्हिडिओ मध्ये फोटो काढायचा म्हणजे ते निघते बरोबर सिस्टीम.
हम्म.
व्हिडिओ पण अगरबत्ती उचलून सगळ्याला.
व्हिडिओ मीच पाहिजे पण.
तूच पाहिजे, पण आता काय करायचं आता?
असू दे.
तू नाहीस तर
कुठं आहे?
तूच काय तू ह्याच्यात बसलाय.
हाय हाय.
हम्म.
चालू व्हिडिओ मध्ये फोटो काढा.
हां हा थांबा एक मिनिट थांबा. आधी इकडे इकडे थांबतो. इकडे लय लागलं. थांबा.
हम्म.
Okay.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भैया,
Birthday to you. Happy birthday to Happy birthday dear Baba.
ए थांबा थांबा, ठीक आहे.
happy birthday to you.
Happy birthday to you.
हां
माझं उघडं नाही का?
उद्या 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 थांबा, पडू दे, जाऊ द्या.
माझं उघडं नाही.
You.
एका एखादं निघत.
Okay okay.
अरे बापरे,
दोन्ही ते सेम सेमच आहे रे, दोन्ही
हा
बघ की कसं लावायचं.
सेम सेमच आहे.
तुम्हाला जमलं.
थांबा थांबा, लय लय टाकू
आणि म्हणलं बाबा तुम्हाला
त्यात काय
नका, थांबा आता.
केक कापा, केक कापा,
त्यांचं आहे, काय नाही त्यांचं काय सुद्धा.
गुलाबाच्या पाकळ्या द्या आणि कुठं काय द्या.
हे हे तसलं नाही येणार.
केक कापा.
इकडचा कापा पहिला.
इकडे कापू ना बारका,
ए मध्ये येऊ नको.
चिऊ सारखा.
हम्म, कापा बारका कापा.
हा, बारका कापा अगोदर.
पहिला बाचीचा कापू आपण. Okay
okay.
Okay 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 okay.
कागद कागद म्हणून खाल्लं माझं.
अरे घास तर दम आहे का तुला? हा?
कोण मोर सारखं राहा.
काय लागा
कोण मोर तर
आपल्याकडून काय.
त्यानं टेस्ट बघितली, टेस्ट पहिली
आपल्याला नाही.
अरे थांबा थांबा
चांगली आहे का, मग म्हणला
कुठं काढलं
दोन्ही चारा.
चारा चारा.
पाहिजे तो.
थांबा की आता सरक ना दोन मिनिटं बाजूला लगेच थांबा कर कर.
बरं, आता ती पण काप आता.
सरक बघलेला सरक.
थांबा.
ठीक आहे. हो मामी, एवढं का सिरियस आहे?
Okay okay.
हा धर.
एवढं का सिरियस आहे?
हा, ती पण काप.
हम्म.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भैया,
Happy birthday to you. Dear
हा okay okay.
Happy birthday to.
Birthday to you.
आम्हाला कशाला सोबत चालणार का?
ए नका नका.
चारा घ्या, चारा चारा.
तू खा, तू खा.
तू खा.
कसं तुला
खुशानं खाल्ला आधीच केक कापायच्या आधी.
कोशानं आणले आणले तुमचा चालू केला तिनं.
सरका, ए सरका.
एक एक अरे एक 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 जण.
हा,
नाही, आम्ही दोघी सोबत चालणार.
फक्त एक
थांब ग. हा,
ऍक्शन ऍक्शन
हा चला इकडे वा सगळी जण सगळी जण इकडे वा चला. ओके.
कोणता
आता आता.
थांब
एक नको लय.
मामीकडे दे, मामीकड.
भैया काय खात नाही, मग आपणच खाऊन टाकू.
मामी कधी हा हा तुम्ही खा.
आहे का?
ओके
आणि तुम्ही सरका आता. मामा चाल.
हा वेगळा फ्लेवर आहे.
ओके. हम्म.
खावा ही खावा काड्या मुड्या.
खावा
त्याच्यानंतर ना
हा जरा तुम्हाला मी चारतो का
हा जरा बरा वाटतोय मला,
हा जरा कोण हा जरा
बरा वाटतोय. हा हा केक जरा बरा वाटतो. हा य
ये पुढे पारदिशी
बरं.
फोटोच काढा.
हां प्रोटीन काढू, प्रोटीन काढतो की.
हा हा
त्यांची एक दोघांचंच काढ.
एका केकमध्ये भागवतो सगळे इकडे.
मी पाणी सुटलं होतं माझ्या तोंडाला.
ए अगं
ओके. हां कशा
एक खुश इकडे, खुश ये, खुश
तिकडे
कशानं काय चालू केलं लगेच?
तिथे कॅमेरा पुढे जाऊ नको.
दे ना प्लेट दे ना.
इकडे वा. ओके.
ये शिवानी चल
जाऊ दे, आपलं सगळं
शिवाने.
जर तुला खायचं होता ना ये इकडे चल.
प्लेट दिसते.
व्हिडिओ चालू कर उभा.
माझ्या हात तोंडाला लावू नका, खराब होईल.
हां
नाही लावत खा. काय खेळलो असला मोठा वासका खाती या.
हम्म.
ए राडा राडा करू नका केक
नाही नाही, आपलं सहज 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 पण मय आहे
ए काय सर?
कुठं चालणार हा?
म्हणून बाकी काय नाही.
आमच्या शिवानी चालू
ए,
लावतच पण थोडं
शिवानीचा फोटो काढा बाबा.
हा, इकडे वा.
जरे
ए, तिकडे वा.
खा तर.
हम्म. ओके.
ए, मी राहिले की लागा ना.
तू राहिली ना?
मग काय, मी राहिले की.
त्यात अडकत आहे पण.
You cake, मला केक नाही, क्रीम.
क्रीमच आहे तुला.
हम्म.
कुशे ते हातात दिलेलं खा की.
नंतर खुशा
ए, फोटो काढ
कापड टाकून द्यायचा. हे झालाय काम याला.
हम्म.
ओके, एकदम ओके मध्ये.
आणि सर दोन मिनिटं.
थांबा.
हम्म. हा. काय एवढा विचार?
माणसं काय कोण झाले?
बलर होत होत ते.
बलर नाही वरती गोल पिंगले संपलं ते म्हणाले.
आता तर घेऊ का नको मोबाईल?
घे घे.
घ्या घ्या, आता घ्या.
हा घे.
कामात राहिलं बाजूला, मोबाईलचं सगळं
मग कामातच होतं की.
कामातच होतं की का नव्हती.
काम बाहेर आले एक जण करते, दोघं दोघं काय करणार आहे?
तर अशा प्रकारे छान असा बर्थडे झालेला आहे.
असं द्या माझ्या माझ्या नवऱ्याचं माझं माझं ह्याच्यात.
आनंद सामील होत असते. व्हिडिओ व्हिडिओ काय आहे?
हम्म.
हां,
छान असा बर्थडे साजरा झालेला आहे बरं का. चिटुकना छोटासा मोठासा बारकोसा.
बारकोसा चिरकुस ना मग बड्डे जातो चिरकुसच करायचा.
बारकच ना, बारकं तेच करू.
हा.
हाय का एवढं वाचवलं ना, आता त्याच्यावर असं असं करून पडायला लागलं.
ए
ए,
खा
बरं जाऊ द्या.
हां,
बिस्कुट खा.
छान वाटला का सांगा तुम्हाला.
सगळ्यात आणि सगळ्यात मोठी आली नाही.
सगळ्यात मोठी आली नाही.
हा, मोठीच पोरग आलं.
हा, मेन गोष्ट,
मेन विषय राहिला,
हा,
मेन विषय
मेन विषय राहिला.
काय तर काय तर अडचण असते थोडी.
मळवलीकर तुम नाही आहे.
हम्म.
पण जाऊ द्या, तिच्या पण माग आहे त्या अडचणी आहे का नाही.
प्रॉब्लेम असेल. हा, ही केक निवडून उचलून ठेवा.
हम्म.
हे खडुळे ताव मारायला लागले याच्यावर.
चला, अरे देवा, तो माझ्या पोरगी कशी करायला लागली.
ए, दहा मिनिटात यायचं असतं.
काय सुद्धा घेऊन जा, घेऊन जा.
चला.
हे खडुळे ताव मारायले, अंगाला लागलं तरी उदबत्ती ठेवू इथं.
धरी इकडं धर काही.
इथं इथं ठेव, इथं ठेव. ह्या ठेवू ना, निघ तिकडं.
ते चाकू कुठं गेला?
कापडानं पुस चांगलं. इथं ह्यालाच पुस, ह्यालाच पुस.
हा
तर चला आता छान
त्यातला बघ
हा, तेच की. नाही, पण एक होता व्हिडिओ लय भारी होता रे.
मस्त असा बर्थडे झालेला आहे मस्त आणि अं, भारी वाटलं.
बघ. चांगलं दिसतंय.
कसं वाटलं तुला?
एक नंबर विषय नाथ खुळा.
चांगलं झालं ना?
मग बड्डे म्हणजे काय कसं तर कालवा
जरा थोडासा ही पाहिजे होता आहे का नाही, कालवा पाहिजे होता आहे का नाही थोडा, आणखीन लेकरं पाहिजे होते.
कालवा लावू की आपण आता?
काय का नसते लेकर बोलायला
डंगळांग मचांग रांगळांग मचांग लावू की.
मग ते खवळ्याच्या मामा मला
काय कसलं
नको ना?
नगरामाच्या
तर चला आता छान असा बर्थडे झालेला आहे.
आवडतच नाही त्यांना.
चला आपण आता जेवण करायचंय का?
म्हणून म्हणलं.
मग काय?
कुठं फाय स्टार हॉटेलमध्ये जायचंय का? जा की भाकऱ्या बिकऱ्या करतो जरा.
आई आई फाय स्टार हॉटेलमध्ये ठीक आहे फ्लेवर ब्लॉक
कुठं आहे? पलीकडं. भाकरी करावी का? आलं की नंदालाच कामाला लावायचं सारखं. जा भाकऱ्या करून घ्या जा. आया तू काय सो करायचं नाही आज.
झालंय करून, चला खायला.
तर चला आम्ही आता जेवण करून घेतो. बर्थडे कसा झाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा नक्की, हाय का नाही?
तुम्ही का
बाय.
जेवणात बघा.